नमस्कार मैत्रिणींनो, नवरात्री येत आहे तर खास नवरात्रीसाठी मी meeshoवरून खूप सुंदर सुंदर साड्या ऑर्डर केलेल्या आहेत आणि तेही अगदी कमी किमतीतील बजेटमधील अशा सुंदर अशा साड्या मी ऑर्डर केलेल्या आहेत. तर या साड्या मला कशा रिसीव्ह झाल्या आहेत, याची क्वालिटी कशी आहे आणि किमतीच्या मानाने योग्य आले आहे की नाही हे जाणून घेण्यासाठी आजचा हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. नवरात्रीमध्ये 9 दिवस 9 वेगवेगळ्या रंगाच्या साड्या तर असायलाच हव्यात. तर ही आहे सर्वात पहिली साडी. रेड आणि येलो कलर कॉम्बिनेशनमध्ये ही साडी आहे आणि हा आहे साडीचा पदर. पदराच्या एका बाजूला अशा प्रकारे धाग्याचे लटकन दिलेले आहेत. साडीच्या काठाला तुम्ही बघू शकता अशा प्रकारे एकदम छोटीशी अशी नाजूक अशी येलो कलरमध्ये बॉर्डर दिलेली आहे आणि त्यावरती स्टोन वर्कची डिझाईनसुद्धा आहे. साडीचं जे फॅब्रिक आहे ते सॉफ्ट जॉर्जेट फॅब्रिक आहे आणि संपूर्ण साडीवरती अशा प्रकारे रेड कलरमध्येच लायनिंग आहे. खूपच सुंदर असं साडीचं फॅब्रिक आहे आणि संपूर्ण साडीला येलो कलरची अशी बॉर्डर आणि त्यावरती स्टोन वर्कची डिझाईन दिलेली आहे आणि संपूर्ण जी साडी आहे ती पूर्ण प्लेन रेड कलरमध्ये आहे आणि त्यावरती रेड कलरमध्येच लायनिंग दिलेली आहेत. खूपच सुंदर अशी साडी आहे आणि हे जे रेड आणि येलोचं जे काठाचं कॉम्बिनेशन आहे खूपच आकर्षक असं आहे आणि यावरती जे स्टोन्स दिलेले आहेत यामुळे त्याला एक रिच असा लुक येतोय. एकदम मॉडर्न स्टायलिश लुक देणारी हलकी फुलकी अशी साडी आहे आणि साडीचं जे फॅब्रिक आहे ते एक नंबर आहे. एकदम सॉफ्ट जॉर्जेट फॅब्रिक आहे, अंगाबरोबर चापून बसेल अशा प्रकारचं साडीचं फॅब्रिक आहे. आणि यातील ब्लाऊज पीस हे साडीलाच अटॅच अशा प्रकारे दिलेले आहे. आतील नेसत्या बाजूच्या पदराला हे ब्लाऊज पीस अटॅच आहे. येलो कलरमध्ये ब्लाऊज पीस आहे. साडीच्या काठाला येलो कलरमध्ये बॉर्डर होती, त्या कॉम्बिनेशनमध्ये हा ब्लाऊज पीस दिलेला आहे आणि ब्लाऊज पीसच्या एका काठाला अशा प्रकारे लेस बॉर्डर दिलेली आहे आणि त्यावरती स्टोन वर्कची डिझाईन आहे आणि संपूर्ण ब्लाऊजवरती अशा प्रकारे डिझाईन दिलेली आहे. ब्लाऊज पीसची क्वालिटीसुद्धा खूप चांगली आहे. ब्लाऊज पीसचं फॅब्रिकसुद्धा चांगल्या क्वालिटीचं आहे. खूपच सुंदर असं कलर कॉम्बिनेशन दिलेलं आहे. साडीचं आणि ब्लाऊजचं जे कलर कॉम्बिनेशन आहे एक नंबर आहे. ब्लाऊज शिवल्यानंतर साडीला एकदम रिच असा लुक येणार आहे. तर ही साडी मला meeshoवरती मिळालेली आहे फक्त आणि फक्त 356 रुपयाला. किमतीच्या मानाने या साडीची क्वालिटी एक नंबर आहे. तर ही साडी मला किमतीच्या मानाने खूपच जास्त आवडली. तुम्हाला कशी वाटते, किमतीच्या मानाने योग्य आहे की नाही ते कमेंट करून नक्की सांगा. नेक्स्ट साडी, तर ही जी साडी आहे ना अगदी कमी किमतीत मला मिळालेली आहे आणि ही साडी दिसायला अगदी काठपदर साडीसारखी आहे. एकदम रिच अशी ही साडी आहे. तर ही साडी मी तुम्हाला ओपन करून दाखवते कशा प्रकारे रिसीव्ह झालेली आहे.
ही जी साडी आहे ना मला मिळालेली आहे 351 रुपयाला आणि या साडीचं जे फॅब्रिक आहे वा, एवढं सुंदर सॉफ्ट फॅब्रिक आहे ना की हातात घेतल्या घेतल्या वा, एवढ्या कमी किमतीत एवढं सुंदर फॅब्रिक मिळणं म्हणजे, आणि तेही meeshoवरती, खरंच एक नंबर क्वालिटीची अशी ही साडी आहे. तर ही साडी आधी तुम्ही संपूर्ण ओपन करून दाखवते पहा. आणि याची जी बॉर्डर आहे ती खूपच सुंदर रिच अशी बॉर्डर आहे. हा आहे साडीचा पदर. संपूर्ण साडी ही पूर्ण प्लेन नेव्ही ब्ल्यू कलरमध्ये आहे आणि साडीच्या काठाला अशा प्रकारे लेस बॉर्डर दिलेली आहे. सिल्वर आणि नेव्ही कलरमध्ये ही लेस बॉर्डर आहे. खूपच रिच एकदम प्रिटी अशी ही बॉर्डर आहे. संपूर्ण साडी प्लेन आहे, एकदम सिंपल आहे, पण याची जी बॉर्डर आहे यामुळे साडीला एकदम रिच असा लुक येतोय. संपूर्ण जी साडी आहे ती डार्क नेव्ही ब्ल्यू कलरमध्ये आहे आणि साडीचं जे फॅब्रिक आहे ते एकदम सॉफ्ट जॉर्जेट फॅब्रिक आहे. एकदम अंगाबरोबर चापून चोपून बसेल अशा प्रकारचं साडीचं फॅब्रिक आहे. आणि संपूर्ण साडीला ही सिल्वर लेस बॉर्डर दिलेली आहे. तर ही जी साडी आहे ती मला meeshoवरती मिळालेली आहे फक्त आणि फक्त 351 रुपयाला. खूपच सुंदर अशी ही साडी मला रिसीव झालेली आहे. एकदम अंगाबरोबर बसणारी आणि काठपदर साडीसारखाच लूक देणारी अशी साडी फक्त आणि फक्त 351 रुपयाला मिळालेली आहे. खूपच सुंदर अशी साडी आहे. तर तुम्हीसुद्धा ही साडी डोळे बंद करून नक्कीच खरेदी करा. खूपच सुंदर सुंदर कलर्स या साडीमध्ये अवेलेबल आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये शेअर केलेल्या सर्वच साड्यांची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. जर तुम्हालासुद्धा या साड्या खरेदी करायच्या असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, तिथून तुम्ही ऑर्डर करू शकता. जर तुम्हाला हेवी साड्या नेसायला आवडत नसतील पण काठपदर साडीसारखा लुक हवा असेल तर ही साडी तर तुम्ही डोळे बंद करून नक्कीच खरेदी करा. एक नंबर अशी ही साडी आहे. आणि या साडीमधील जे ब्लाऊज पीस आहे ते अशा प्रकारे सेपरेट ब्लाऊज पीस दिलेला आहे. पूर्ण प्लेन असं ब्लाऊज पीस आहे. ब्लाऊज पीसचं जे फॅब्रिक आहे ते आर्ट सिल्क फॅब्रिक आहे आणि पूर्ण प्लेन नेव्ही ब्ल्यू कलरमध्ये हा ब्लाऊज पीस आहे. सेम साडीच्याच कलरमध्ये हा ब्लाऊज पीस दिलेला आहे. ब्लाऊज पीसचं जे फॅब्रिक आहे ना याची क्वालिटी मला थोडीशी हलकी वाटली आणि याची जी लेंथ आहे तीसुद्धा तुम्ही बघू शकता थोडीशी कमी आहे. आणि ब्लाऊज पीससोबत अशा प्रकारे लेस बॉर्डर दिलेली आहे. जी साडीला लेस बॉर्डर आहे तशाच सेम डिझाईनमध्ये लेस बॉर्डर दिलेली आहे. याची लेंथसुद्धा तुम्ही बघू शकता भरपूर दिलेली आहे. ब्लाऊज पीसचं जे फॅब्रिक आहे त्याची क्वालिटी थोडीशी हलकी आहे, ते जास्त दिवस टिकणार नाही, पण साडी एक नंबर आहे. त्यामुळे जर तुम्ही ही जी लेस बॉर्डर आहे ती एखाद्या चांगल्या क्वालिटीच्या ब्लाऊज पीसवरती लावून घेतली तर खूपच सुंदर आणि रिच असा लुक दिसेल साडीचा.
नेक्स्ट साडी, ही जी साडी आहे ती सणांसाठी एकदम परफेक्ट असणार आहे आणि एकदम हलकी फुलकी व दिसायला एकदम स्मार्ट रिच लुक देणारी अशी ही साडी आहे, तीही बजेटमधील. याची किंमत मी तुम्हाला लास्टला सांगते, त्याआधी मी तुम्हाला संपूर्ण साडी ओपन करून दाखवते कशा प्रकारे रिसीव्ह झाली आहे ते. तर ही जी साडी आहे ती meeshoवरील ट्रेंडिंगमध्ये असलेल्या साड्यांपैकी एक साडी आहे. या साडीमध्ये ना बरेच सुंदर आणि फ्रेश फ्रेश कलर्स अवेलेबल आहेत. तर माझ्याकडे ग्रीन कलर नव्हता म्हणून मी हा ग्रीन कलर ऑर्डर केलेला आहे. खूपच सुंदर लाईट ग्रीन आणि डार्क ग्रीन अशा कलर कॉम्बिनेशनमध्ये ही साडी आहे. या साडीचं फॅब्रिक ऑर्गॅन्झा फॅब्रिक आहे. हा आहे साडीचा पदर. खूपच सुंदर रिच असा हा पदर आहे. तुम्ही बघू शकता ग्रीन डार्क ग्रीन कलरवरती सुंदर असं गोल्डन जरीचं काम आहे. खूपच सुंदर प्रिटी असा याचा पदर आहे. पदराच्या दोन्ही बाजूला बॉर्डर दिलेली आहे आणि बॉर्डरवरती सुंदर आणि नाजूक अशी गोल्डन जरीमध्ये डिझाईन दिलेली आहे. खूपच रिच अशी याची बॉर्डर आहे. आणि संपूर्ण जी साडी आहे ती अशा प्रकारे लाईट ग्रीन कलरमध्ये दिलेली आहे. एकदम सॉफ्ट असा लाईट ग्रीन कलर आहे आणि त्यावरती अशा प्रकारे गोल्डन जरीमध्ये बुट्टे दिलेले आहेत. आणि साडीचं जे फॅब्रिक आहे ते सॉफ्ट ऑर्गॅन्झा फॅब्रिक आहे, त्यामुळे तुम्हाला व्हिडिओमध्ये साडीचा कलर तेवढा क्लिअर दिसत नसेल तर साडीचा कलर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे लाईट ग्रीन एकदम सॉफ्ट असा कलर आहे. आणि संपूर्ण साडीवरती अशा प्रकारे गोल्डन जरीचे बुट्टे दिलेले आहेत आणि साडीच्या दोन्ही काठाला ग्रीन कलरमध्ये बॉर्डर दिलेली आहे आणि त्यावरती सुंदर अशी गोल्डन जरीची डिझाईन आहे. आणि साडीचे जे काठ आहे त्याचे मागची बाजू बघा, कसल्याही प्रकारचे धागे निघाले नाहीत, खूपच चांगल्या प्रकारची फिनिशिंग आहे. साडीची जी बॉर्डर आहे ना ती खूपच रिच अशी बॉर्डर आहे. ग्रीन कलरवरती जे गोल्डन जरीचं काम आहे ते खूपच जास्त उठून दिसत आहे. खूपच लाईटवेट अशी साडी आहे, एकदम सॉफ्ट फॅब्रिकमध्ये ही साडी आहे. आणि यामधील जे ब्लाऊज पीस आहे ते साडीच्या आतील पदरालाच अटॅच दिलेलं आहे. तर हे जे ब्लाऊज पीस आहे तुम्ही बघू शकता डार्क ग्रीन कलरमध्ये ब्लाऊज पीस आहे. आणि साडीच्या काठाला जशी बॉर्डर आहे गोल्डन जरीमध्ये तशीच ब्लाऊजला सुद्धा बॉर्डर दिलेली आहे. आणि संपूर्ण ब्लाऊज पीसवरती अशा प्रकारे गोल्डन जरीमध्ये लायनिंग आणि बुट्टा डिझाईन दिलेली आहे.
खूपच सुंदर असं ब्लाऊज पीस आहे आणि ब्लाऊज पीसचं फॅब्रिकसुद्धा चांगल्या क्वालिटीचं आहे. तर ही जी साडी आहे ती मला meeshoवरती मिळालेली आहे 600 रुपयाला. खूपच सुंदर आणि रिच अशी ही साडी आहे. खूपच सुंदर असं कॉम्बिनेशन आहे, लाईट ग्रीन आणि डार्क ग्रीन कॉम्बिनेशनमधील ही साडी मला तरी खूपच जास्त आवडली. तुम्हाला ही साडी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि जर तुम्हाला ही साडी खरेदी करायची असेल तर या साडीची लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. जर तुम्हाला हलकी फुलकी काठपदर साडी एकदम नवीन डिझाईनमधील हवी असेल तर ही साडी तुम्ही नक्कीच खरेदी करा. एक नंबर क्वालिटीची ही साडी तुम्हाला मिळेल. आणि या साडीची लेंथ बघू शकता, भरपूर लेंथ दिलेली आहे. बऱ्याचदा काठपदर किंवा ऑर्गॅन्झा साड्यांची लेंथ कमी असते, तर या साडीची लेंथ भरपूर आहे. तर ही साडी तुम्ही नक्कीच खरेदी करा. नेक्स्ट साडी, तर ही जी साडी आहे ना ती अगदी कमी किमतीतील आहे आणि हलकी फुलकी देखील. ही साडी आहे ना ती मला मिळालेली आहे 293 रुपयाला आणि एकदम सॉफ्ट जॉर्जेट फॅब्रिकमध्ये आहे. सिंपल साडी आहे पण दिसायला एकदम स्टायलिश लुक देईल अशा प्रकारची ही साडी आहे. तर संपूर्ण साडी मी तुम्हाला ओपन करून दाखवते कशा प्रकारे रिसीव्ह झालेली आहे. आता तुम्हीच कमेंट करून सांगा ही साडी किमतीच्या मानाने योग्य आहे की नाही ते. रेड आणि व्हाईट कलर कॉम्बिनेशनमध्ये ही साडी आहे. संपूर्ण जी साडी आहे ती रेड कलरमध्ये आहे आणि त्याच्यावरती व्हाईट फ्लॉवर प्रिंटेड डिझाईन आहे. आणि साडीची लेंथ बघा, साडीची लेंथसुद्धा भरपूर दिलेली आहे. हा आहे साडीचा पदर. साडीच्या काठाला गोल्डन आणि रेड कलरमध्ये बॉर्डर दिलेली आहे, लेस बॉर्डर आहे. ही जी लेस बॉर्डर आहे ती सॅटिन फॅब्रिकमध्ये लेस बॉर्डर दिलेली आहे. संपूर्ण पदराला अशा प्रकारे ही लेस बॉर्डर दिलेली आहे. आणि संपूर्ण साडी ही रेड कलरमध्ये आहे आणि त्यावरती सुंदर अशी व्हाईट फ्लोरल प्रिंटेड डिझाईन आहे. साडीचं जे फॅब्रिक आहे ते सॉफ्ट जॉर्जेट फॅब्रिक आहे. हलकंसं लायनिंग टेक्स्चर आहे फॅब्रिकवरती. हलकी फुलकी अंगाबरोबर चापून चोपून बसेल अशी लाईट वेटमध्ये ही साडी आहे आणि डेली यूजसाठी तर एक नंबर साडी आहे. एकदम हलकी फुलकी आणि तेवढीच स्टायलिश लुक देणारी ही साडी आहे. आणि हे आहे ब्लाऊज पीस. साडीच्या आतल्या बाजूला अशा प्रकारे अटॅच ब्लाऊज पीस दिलेला आहे. पूर्ण प्लेन रेड कलरमध्ये हे ब्लाऊज पीस आहे. साडीला ज्याप्रमाणे सॅटिनमध्ये गोल्ड आणि रेड कलरमध्ये बॉर्डर होती तशीच ब्लाऊज पीसच्या एका काठाला बॉर्डर दिलेली आहे. आणि संपूर्ण जे ब्लाऊज पीस आहे ते पूर्ण प्लेन रेड कलरमध्ये आहे. तर ही जी साडी आहे ती मला meeshoवरती मिळालेली आहे 293 रुपयाला. आणि ही जी साडी आहे ती डेली यूजला नेसण्यासाठी एकदम परफेक्ट आहे, एकदम लाईटवेट आहे आणि तेवढीच स्टायलिश लुक देणारी अशी ही साडी आहे. एकदम सिम्पल सोबर अशी साडी आहे.
याशिवाय ही साडी तुम्ही नवरात्रीसाठी सुद्धा रेड कलरमध्ये यूज करू शकता. खूपच सुंदर, एकदम सिंपल आणि डिसेंट लुक देणारी अशी ही साडी आहे. तर ही साडी तुम्हाला किमतीच्या मानाने कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. नेक्स्ट आहे ही व्हाईट साडी. खास नवरात्रीमध्ये नेसण्यासाठी ही व्हाईट कलरची साडी मी ऑर्डर केली आहे. तर ही जी साडी आहे ती आजच्या व्हिडिओमधील सगळ्यात कमी किमतीतील साडी असणार आहे. तर ही साडी मला कशा प्रकारे रिसीव्ह झाली आहे ते मी तुम्हाला ओपन करून दाखवते. या साडीमधील बरेच कलर ऑप्शन meeshoवरती अवेलेबल आहेत. तर यामध्ये मी ऑर्डर केलेलं आहे व्हाईट आणि वाईन कलरचं कॉम्बिनेशन. आणि ही जी साडी आहे ती मला मिळालेली आहे 267 रुपयाला. आणि या साडीचं जे फॅब्रिक आहे कॉटन ब्लेंड फॅब्रिक आहे. हा आहे साडीचा पदर. पदर बघू शकता, नेव्ही ब्ल्यू आणि वाईन कलरमध्ये पदर आहे. त्याच्यावरती व्हाईट प्रिंटेड डिझाईन दिलेली आहे. पदराच्या दोन्ही बाजूला वाईन कलरमध्ये बॉर्डर दिलेली आहे आणि त्यावरती गोल्डन जरीची बॉर्डर दिलेली आहे. संपूर्ण जी साडी आहे ती व्हाईट कलरमध्ये आहे आणि साडीच्या दोन्ही बाजूला वाईन कलरमध्ये काठ दिलेले आहेत. काठाला बघू शकता अशा प्रकारे गोल्डन जरीचं काम दिलेलं आहे. वरच्या बाजूचा जो काठ आहे तो मोठा आहे आणि खालच्या बाजूचा जो काठ आहे तो थोडासा लहान असा काठ दिलेला आहे. त्याच्यावरती सुद्धा गोल्डन जरीचं काम आहे. आणि संपूर्ण जी साडी आहे ती प्लेन व्हाईट कॉटन फॅब्रिकमध्ये आहे आणि त्याच्यामध्ये मध्ये तुम्ही बघू शकता अशा प्रकारचे पिंक आणि वाईन कलरमध्ये फ्लॉवर प्रिंटेड डिझाईन दिलेली आहे. खूपच सुंदर असं व्हाईट आणि वाईन कलरचं कॉम्बिनेशन आहे. आणि साडीच्या आतील नेसत्या बाजूला अशा प्रकारे ब्लाऊज पीस अटॅच दिलेला आहे. ब्लाऊज पीस आहे ते वाईन कलरमध्ये आहे आणि त्याच्यावरती सुद्धा हलकीशी प्रिंटेड डिझाईन आहे. आणि साडीच्या काठाला जशी गोल्डन जरीची बॉर्डर आहे तशीच सेम बॉर्डर ब्लाऊज पीसच्या काठाला सुद्धा दिलेली आहे. आणि ब्लाऊज पीसचं जे फॅब्रिक आहे ते सुद्धा कॉटन ब्लेंड फॅब्रिक आहे. तर अशा प्रकारे ही साडी मला रिसीव झालेली आहे. कॉटन ब्लेंड फॅब्रिकमध्ये ही साडी आहे. खूपच सुंदर असं कलर कॉम्बिनेशन आहे. लेंथसुद्धा साडीची भरपूर दिलेली आहे. तर किमतीच्या मानाने ही साडी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. तर या ज्या साड्या आहेत त्या मी खास नवरात्रीसाठी ऑर्डर केल्या आहेत. तर या साड्या मला किमतीच्या मानाने योग्य मिळाल्या आहेत की नाही ते कमेंट करून नक्की सांगा. आणि प्लीज चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. Thank you.